आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार, अधिकाऱ्यांच्या संगनमताने ठेकेदार करतोय भ्रष्टाचार. अचलपूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयाचा धक्कादायक भोंगळ कारभार उघडकीस आला असून या कार्यालयातील काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सभागृह, रस्ते, विविध बांधकाम प्रकल्प, वृक्ष लागवड, पांदण रस्ते, डांबरीकरण आदी अनेक कामांमध्ये ठेकेदारांकडून बोगस कामे करून शासकीय निधीचा सर्रास गैरवापर केला जात आहे. ही कामे न पूर्णतः नियमबाह्य पद्धतीने केली जात असून प्रत्यक्ष कामांच्या दर्जावर कोणतीही देखरेख अथवा चौकशी होत नसल्याचेही निदर्शनास आले आहे. या गैरप्रकारांमध्ये संबंधित अधिकाऱ्यांचीही भूमिका संशयास्पद असल्याचे पुरावेही उपलब्ध झाले असून हा संपूर्ण प्रकरण एक संगनमताने रचलेला भ्रष्टाचाराचा प्रकार असल्याची जोरदार चर्चा आहे. दैनिक AMRAVATI MAZA या वृत्तपत्राच्या माध्यमातून लवकरच या भोंगळ कारभारावर विस्तृत वृत्तसत्र प्रकाशित होणार असून संबंधित पुरावे, कंत्राटांची माहिती, खर्चाचा तपशील आणि दोषींची नावे जनतेसमोर आणली जाणार आहेत. या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. अन्यथा सार्वजनिक निधीच्या सुरक्षेबाबत शासनाची भूमिकाच संशयाच्या भोवऱ्यात सापडेल.